तर मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा आपल्या jerry vlogs 03 या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मंडळी, खूप महिन्याच्या विश्रांतीनंतर आता आपण परत भेटूया, कारण आपली विश्रांती जेव्हाच असते की तेव्हा आपले पेपर, एक्झाम या त्या सगळा चालूच असतो. त्यामुळं पूर्ण तो काळ काहीच नाही होत आपल्याकडून व्हिडिओ, कारण व्हिडिओ करायला गेला तर इकडे सिलेबस राहतो आणि ते करायला गेला का ते राहतो. म्हणजे एक काहीतरी केला तर एक काही राहून जातो. पण आपल्याला महत्त्वाचा सध्या अभ्यास आहे, नंतर काय आपले व्हिडिओ होतच राहतात. त्याचबरोबर आज आपण ब्लॉग बनवतो आहे, कारण आज आहे आपली पहिली मॅच आहे आमची आज. म्हणजे ह्या सीझन चालू होतो आपल्या दिवाळीनंतर, तो तो जो क्रिकेटचा सीझन चालू होतो त्या सीझनमधली आज पहिली आमची मॅच आहे. आणि आज आम्ही चाललो आहे कुंभे गावात मॅच खेळायला. पहिलीच मॅच आहे आमच्या तिथं. आणि तत्पूर्वी आत्ताच सगळा हे बघा, सगळा सेटअप केला मी इथं, बॅटरी वगैरे आहे. तेवढाच मम्मीनं सगळा सकाळचा नाश्ता दिला मला, पोहे आहेत आणि चिवडा. तर आता तो मस्तपैकी नाश्ता करतोय मी आणि आम्ही निघणार आहोत 9:30 वाजता. आता 9 वाजलेत, 9 वाजलेत. तर आता हळूहळू जमा होतील सगळी न निघू आपण. मध्ये काय होईल ते होईल, पण आपला पहिला ब्लॉग झालाच पाहिजे मॅचचा ह्या हंगामातला. चला. अरे हे बघा, आम्ही सांगितलेलं ना, आमच्याकडे एक एक हात जमा होईल. आणि आमचा कॅप्टन आहे आणि त्याची हेअरस्टाईल बघा आज. हे बघ बघ, फिर फिर <laughs> खतरनाक हेअरस्टाईल गेले रे गड्या. कोणी केले, वहिनी का?
वहिनीने.
अरे वा, आमचं कॅप्टन बॉलर आहे येडे. आहो, किती वाजता निघायचे? 9:30 वाजता ना?
9:30.
तयारी करा, तयारी करा.
व्हिडिओ बनवतो जाऊ हा.
हा मग.
एक नंबर व्हिडिओ बनवू मस्त. आमची पहिलीच मॅच आहे आणि पहिली सीझनची पहिलीच मॅच आहे आणि चालू आज कुंभ्यात मॅचला, बघू काय होतं ते.
हा.
जर आमची पण प्रॅक्टिस नाही, एकच हप्ता प्रॅक्टिस केली आहे आम्ही पण.
बघ, होईल ते होईल, पण आपला व्हिडिओ झालाच पाहिजे.
हा, झालाच पाहिजे.
हा. गाईस, तयारी चालू आहे इकडं. कुणाल, अमर बंधू, कॉर्पोरेट मजदूर. सो गायस, हे बघा, आपली पब्लिक तयारी झाली आहे. कॅप्टन.
शर्ट हा.
कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन इथे.
आणि विनोद.
बांगारे बंधू, बांगारे बंधू, निरगुडे बंधू, बांगारे बंधू, बांगारे बंधू, अरे सगळं बांगारे आहे. आणि इकडं आहे चौधरी, it's captain. तर म्हणजे आज आहे संडे आणि पोरा बघा आपल्या शाळेतले बघा सगळे बाहेर खेळतात. जेव्हा इथं पण आहे नारकेळ आहे ना, गेलं लास्ट गडी देखा ना लास्ट. तिकडं वरी मुलींचं हॉस्टेल आहे. आज सुट्टी आहे, सगळी मस्त पोरा खेळतात. ना आज आपला पण संडे स्पेशल आहे. चला जाऊया आपण.
दरवाजाला.
Game start now. काय मंडळी, आता आमर कामाला जायला लागलं, माझं वांद झालं फिरायचं. आला एकटा कुठं फिरायचा, काय बोलायचा.
ए मंदिरात जाता ना?
हुशार, चल
मंदिरात जाऊ तू जात आहे ना हर बार.
जाऊ का? हा चलो चला मंडळी, चल ना या.
याव या ना.
तर मंडळी नेहमीप्रमाणे आपली पहिली मॅच आहे आणि आपण नेहमीसारखे आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊया. मंडळी आज आमच्या रोडला खूप गाड्या असणार आहे, कारण आज रविवार आहे. रविवार म्हणजे आमच्या इकोवाल्यांचा सण असतो माथेरानकर. हे बघ कसं आलं, बघ बघ कसं. मंडळी आज आजचा दिवस आज चांगला दिवस म्हणावा लागेल, कारण आज फाटक उघडा आहे. नाही जमीनपणी येवा फाटक बंद, अर्धा तास घालवा, 15 मिनटं घालवा, आहे चक्क आज उघडा आहे ना. यो इकडं बघ JCB नाही इकडं टॅव टॅव वाजायला लागला. रेलगाडी आ रही है, जल्दी फाटक लगने वाला है, don't cross the railway line. तर मंडळी आपण पोचलोय आपल्या ग्राउंडवर आणि नेहमीप्रमाणे पहिली मॅच असल्यावर आणि लवकर आला का तिथं कोणच नसते. ते बघा सगळे आयोजक तिकडे आहेत. आपली टीम हे बघा, आपली टीम आले सगळे. हा इकडं फोटोशूट चालू आहे, बेकार काम आहे. आता बघू कधी चालू होत आहे. पहिले मॅचला 12 वाजतात का 1 वाजतात, बघू आता किती वाजतात ते. खतरनाक.
एक्सल पाली संघ तसेच मानगाव ठाकूरवाडीवरती वरती असणार आहे. चला, दोन्ही संघाचे कर्णधार याचे नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी.
तर थोडीशी परेश करणं मात्र दिशा भरकटले, मात्र खराब चेंडू टाकतोय परेश. इथं मात्र क्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, चेंडू थांबणार नाही. काय जबरदस्त फटकेबाजी, बॅटच्या रडारमध्ये जर चेंडू दिला तर मात्र नक्की सीमा पार करण्याची ताकद असणार. पहिला चेंडू हाकलण्यासाठी मात्र परेश तयार असणार आहे. इथं मात्र हलक्या हाताने मात्र कट केला चेंडूला आणि क्षेत्ररक्षण मात्र लाजवाब मात्र पाहायला भेटतोय. सिंगल धाव मात्र इथं मात्र सुरेख गोलंदाजी पाहायला भेटते. मात्र इथं मात्र कट केला चेंडूला आणि इथं हाफ काय करता चेंडू होता, कुठं तरी फेकून देणं खूप गरजेचं होतं मात्र या चेंडूला.
इकडे फिरे, इकडे इकडे फिरे.
चांगली मात्र गोलंदाजी, कमतरकम गोलंदाजी पाहायला परेश करण्या भेटते असणार. इथं मात्र झेल उडाला, झेल होणार का?
जे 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 अरे वा,
यष्टीरक्षक इथं मात्र कुठली चुकी करणार नाही. इथं मात्र चेंडूला उडवला, चेंडू खाली क्षेत्ररक्षण आणि इथं मात्र चांगला क्षेत्ररक्षण पाहायला भेटतो.
करण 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 करण,
दोन धावा तर मात्र नक्कीच वाचवल्यात, दोन धावा तर रोखू शकतो यार असणार आहे.
तिकडे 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 तिकडे, बेकार.
इथं मात्र झेल उडाला, झेल होणार का स्लिप मध्ये?
करण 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 करण.
इथं मात्र चुकी करतो मात्र स्लिप मध्ये. पुन्हा गोलंदाजी तयार असणे गोलंदाज इथं चांगला फटका साधला आहे. एक धाव मात्र तर इथं बाद होतो, मात्र मोठा झटका लागतो मात्र मानगाव टीमला मात्र खर्च करणार मात्र चांगलं गोलंदाजी करावं लागेल. इथं मात्र झेल उडाला, झेल होणार का? इथं तीन क्षेत्ररक्षणाच्या मधोमध मात्र जाऊन चेंडू विसावतो, मात्र एक दोन धाव तर कंप्लीट केल्यात. सुपर क्रमांक मात्र दाखवला आहे. आता दोन चेंडू आणि मात्र 7 धावांची गरज असेल. असणारे निलेश गोलंदाजी ट्रॅक मध्ये मात्र इथं मात्र चांगला फटका साधला आहे. केज होणार का? आणि लाजवाब मात्र इथं मॅच फिनिश केली मात्र शेवटच्या चेंडू होते बॅटच्या रडारमध्ये मात्र चेंडू गेला, चेंडू मात्र थांबला नाही. इथं मात्र मानगाव संघ तर विजय होतो. काय जबरदस्त सुरेख कामगिरी मात्र केली या गोलंदाजाने, फलंदाजाने. लाजवाब मात्र कामगिरी. चेंडू.
गायस, तर आता अशा प्रकारे आम्ही पहिला राऊंड तर जिंकलेलो आहोत. पहिली मॅच ना पहिला राऊंड तर विन झालेलो आहोत ना. बघूया आता नंतर. सध्या आमची मंडळी पेट पूजा करण्यासाठी जाते, तर बघूया आम्ही पण जातो का नाही. तशी तर निघलेत सगळी, तर जाऊया आपण पण.
नक्की विजिट करा. एक नंबर टेस्ट.
गाय आम्हाला जागा नाही, पण दिसायला एक नंबर होते ना, चवीत पण बादशाह आहे, त्यामुळे डायरेक्ट जेवायसारखं बसलो आपला घरचाच. तर मंडळी, तर आता आपली टीम पहिला राऊंड विन झालेले आणि सगळी घरातून लवकरच निघलेले, कारण पहिली मॅच होती. सगळ्या चहा वगैरे पिला नाही पिला, सगळ्यांना भुका लागलेल्या, सगळी आलेत. पहिली मॅच झाली नाही इथं आपल्या इथं आल्यात आपला कर्जतला, कर्जत सॉरी आपला नेरळ कशेल रोड आहे ना तिथं, तर तिथं आम्ही आलेलो. हे दादाचं दुकान आहे त्या दीपेश ज्यूस सेंटर. हे बघा इथं सगळा ज्यूस भेटायला लावलेला. इथला तुम्ही रील पण बघितला असेल, आपला आपला मंचुरियनवाला दादूस, त्यांनी पण रील टाकलेली इथली, ॲडव्हर्टाईज केलेली इथली. आणि इथं आहे पाटील वडापाव, हे बघा एकदम भारी ना. इथं आता आम्ही वडा उसळ खाली, सगळ्यांनी मिसळ खाली, वडापाव खाला, एकदम भारी टेस्ट पण मस्त. आता जिथं चांगला आहे तिथं चांगला सांगितलं पाहिजे ना. मस्त आहे टेस्ट पण सगळ्यांना आवडली. आमच्या मंगेशला पक्की आवडली टेस्ट.
एक नंबर टेस्ट, काय पण बोला तुम्ही.
हा मापात तर पाप नको आगा,
मापात जाऊन द्या.
नाही याच्यात जास्त आहे. अरे यो लोण्याचा गोळा माकडाची काकी जाय. तर मंडळी परत आता आपण आलो ग्राउंडवर. या बघा सगळी पब्लिक आपली इकडं बसले ना, तिकडं पुढची मॅच चालू आहे.
बद्दल तिसरी मॅच लढत पाहायला भेटते मात्र एक्सेल बनाम मोचवाडी अशी लढत पाहायला भेटत.
बघा कसं आले डायरेक्ट, हे बघा डायरेक्ट शेतात. मस्त या सोन्याचा झाड आहे आपट्याचा. बसतोय आता आम्ही.
हा मात्र अक्कलमध्ये टाकला चेंडू होता, परंतु खणून काढलाय फलंदाजाने. एक धाव मात्र कंप्लीट झाली. धावफलकावरती धावा लागल्यात एका धावाच्या मदतीने, बिनबाद 2.
आणि इथं मात्र फटका फसलाय, परंतु पाहूया क्षेत्ररक्षक झेलपर्यंत पोहोचू शकत नाहीये. सोपा झेल मात्र जमीला दान होतोय. लेफ्ट हँड फलंदाज ऑफ साईडला टोला लावला चेंडू, पाहूया एक धाव करते. इथं मात्र फेकी चुकीची होते. इथं बॅकअप जर भेटला नसता तर नक्कीच घेऊन येतो गोलंदाज भास्कर. आणि हा मोठा फटका, बिग हिट, षटकार. अशीच फटक्यांची गरज आहे. भास्करचं मात्र पहिल्या चेंडूवरती स्वागत केलंय. कोणी मारला? पाहूया पुढील चेंडू मात्र सामना करेल मंगेश. तर इथं मात्र एक तुझी तर एक माझी अशी परिस्थिती पाहायला मंगेश यांच्या पारीचा अंत होतोय. पहिला विकेट मात्र पहिला हादरा बसतोय मानगाववाडी टीमला. इथं पंचांनी स्कोर घोषित केला. एक अवांतर धावसंख्येमध्ये भर होतोय. 2 धावा, 1 + 1, 2 धावा ऍड करायच्या स्कोरर.
वा वा, करण करण करण, झुम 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 करण.
काय याद करा.
काय?
ए मारून खेळ.
बब्याचा.
फुल एंट्री दिली ना.
एक चेंज.
एक.
हो, ते बघ, ते बाजूला एक कोपऱ्यात एंट्री हे फक्त त्यांची फिल्डिंगला रत्ते पर्यंत.
थांब, जैवच झुम करीत.
पहिला बॉल नो टिकलाय.
हा ना.
तर मंडळी, आजचा आपला पहिला दिवस होता क्रिकेटच्या संगमातला आजचा पहिला दिवस आणि आम्ही पहिला राऊंड जिंकलेलो, दुसऱ्या राऊंडला पण गेलो, पण दुसऱ्या राऊंडला काय विजयी नाही झालो. तर एवढी प्रॅक्टिस पण नव्हती होतो, आज जिंकलं काय होतच राहते. त्यामुळं आपला आजचा दिवस असा गेला, आपण सेकंड राऊंड पर्यंत पोहोचलेलो आणि सेकंड मॅच राऊंड होती ते आपण पराभूत झालेलो आहोत. आणि आज आपले प्लेयर खेळले सगळे मस्त एकदम भारी. तर असंच आता पुढच्या मॅचला पण आपण बनवूया आपला ब्लॉग. तर त्या अगोदर आपला आजचा ब्लॉग कसा आवडला असेल आपल्याला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नक्कीच आता आपले पुढचे ब्लॉग बघायला भेटतील. आपले पेपर संपलेले आहेत त्यामुळं. तर मंडळी, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या Jerry vlogs 03 या आपल्या YouTube चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करून टाका. तर मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.